मंडळी, लोकसभेला सपाटून मार खाणारी सत्ताधारी महायुती विधानसभेला सुद्धा पराभूत होईल असा अंदाज लोकपोलनं केलेल्या सर्वेक्षणातून समोर आला आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर काय आहे लोकपोलच्या सर्वेत, कोणाला किती जागा मिळणार, कोणाची सत्ता येऊ शकते, तेच पुढील काही मिनिटात बघू. तर मंडळी, लोकसभेला मिशन 45 हाती घेणाऱ्या महायुतीला राज्यात केवळ 17 जागा मिळाल्या. गेल्या लोकसभेला युतीला 41 जागा मिळाल्या होत्या. मात्र यंदा महायुतीला मतदारांनी जोरदार धक्का दिलाय. आता विधानसभेला सुद्धा त्याचीच पुनरावृत्ती होण्याची शक्यता आहे. राज्यात विधानसभेच्या एकूण 288 जागा आहेत. बहुमतासाठी 145 जागा गरजेच्या आहेत. लोकपोलच्या सर्वेनुसार महाविकास आघाडीला 141 ते 154 जागा मिळण्याचा अंदाज आहे. त्यांना 41% ते 44% मतं मिळण्याची शक्यता आहे. तर सत्ताधारी महायुतीला 115 ते 128 जागा मिळू शकतात. त्यांना 38 ते 41% मतं मिळण्याचा अंदाज आहे. तर अन्य पक्षांना आणि अपक्षांना 5 ते 18 जागा मिळण्याचा अंदाज आहे. त्यांच्या पारड्यात 15 ते 18% मतदान जाऊ शकतं. ठाणे कोकण पट्ट्यात महायुती महाविकास आघाडीला मागे टाकेल असा अंदाज आहे. तर खानदेशात सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चुरस आहे. विदर्भ, मुंबई, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यात महाविकास आघाडीचा बोलबाला राहण्याची शक्यता आहे. लोकसभेतही या सगळ्या भागामध्ये महाविकास आघाडीची कामगिरी दमदार झाली होती. त्याचीच पुनरावृत्ती आता विधानसभेत होण्याची चिन्ह आहेत. विदर्भातील केवळ 15 ते 20 जागांवर महायुतीला यश मिळेल असा अंदाज आहे. तर महाविकास आघाडीचे उमेदवार 40 ते 45 जागांवर बाजी मारतील अशी शक्यता आहे. लोकपोलच्या सर्वेनुसार खानदेशात महायुती आणि महाविकास आघाडीला प्रत्येकी 20 ते 25 जागा मिळू शकतात. ठाणे कोकण पट्ट्यात महायुतीला 25 ते 30 जागा मिळू शकतात. तर महाविकास आघाडीला केवळ 5 ते 10 जागा मिळण्याची शक्यता आहे. मुंबईत महाविकास आघाडी 20 ते 25 जागा खिशात घालू शकते, तर महायुती 10 ते 15 जागांवरती थांबू शकते. पश्चिम महाराष्ट्रातही महायुतीला फटका बसताना दिसत आहे. महायुतीला 20 ते 25 जागांवर तर महाविकास आघाडीला 30 ते 35 जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे. तर मराठवाड्यात महायुतीला 15 ते 20 जागा तर महाविकास आघाडीला 25 ते 30 जागा मिळण्याचा अंदाज आहे. तर यावर तुमचं मत काय ते कमेंट करून जरूर सांगा.